सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
औद्योगिक वसाहतीतील चुंचाळे आणि सिडको भागात राहणाऱ्या दोन तरुणांनी बुधवारी आत्महत्या केली. यातील एकानं गळफास लावून घेत तर दुसऱ्यानं विषारी औषध सेवन करून आपलं जीवन संपवलंय. दोघांच्याही आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या नोंदी करण्यात आलेल्या आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील बाजीप्रभू चौकात राहणाऱ्या 20 वर्षीय ओमकार महेश रोकडे या युवकानं बुधवारी दुपारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातील किचनमध्ये छताच्या हुकाला साडी बांधून गळफास लावून घेतला. ही बाब निदर्शनास येताच त्यास जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय सूत्रांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. दुसरी घटना दत्तनगर येथील कारगिल चौक भागात घडली आहे. 23 वर्षीय मनोज अबाजी गायकर या तरुणानं मंगळवारी अज्ञात कारणातून आपल्याच राहत्या घरात काहीतरी विषारी औषध सेवन केले. कुटुंबियांनी त्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच त्याला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. Bureau report, Nashik news, Nashik.